कधी तुम्हाला असं वाटलं का, आपण कितीही प्रयत्न केले तरी आयुष्यात शांती मिळत नाही? सतत काही ना काही संकट, चिंता, त्रास चालूच राहतात. अशाच एका भक्ताची गोष्ट आहे ही, ज्याने स्वामी समर्थांच्या सांगण्याप्रमाणे करून तर पहा हे वाक्य आपल्या जीवनात उतरवलं आणि त्याचं संपूर्ण आयुष्य बदललं. स्वामी समर्थांनी त्याला शिकवलं की संकट दूर करण्याचा खरा उपाय म्हणजे श्रद्धा, सेवा आणि सतत स्वामींचं स्मरण. काय होतं पुढे, कसा बदल झाला त्या भक्ताच्या जीवनात, चला तर मग ऐकूया. अक्कलकोट नगरीत एक गरीब पण भक्तिमय माणूस राहत होता. त्याचे नाव होते गोविंद. तो रोज सकाळी उठून सकाळी समर्थांचे नामस्मरण करायचा. पण आयुष्यात अनेक संकटं होती. घराची तटपुंजी परिस्थिती, मुलांच्या शिक्षणाची चिंता आणि शरीराने तो सतत आजारी. एक दिवस तो स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेला. चरणी पडून रडत म्हणाला, स्वामी, माझं आयुष्य संकटांनी भरले आहे. किती प्रार्थना केली तरी सुटका होत नाही. मला मार्ग दाखवा. स्वामी समर्थ त्याच्याकडे पाहून शांतपणे हसले आणि म्हणाले, बाळा, तू संकटापासून पळतोस म्हणून मी तुला धरून बसतो. संकटांशी झगड, पण मनात माझं नाव ठेव. संकट म्हणजे परीक्षा, घाबरायचं नाही. श्रद्धा ठेव आणि धैर्य धर. गोविंद म्हणाला, स्वामी, श्रद्धा ठेवतो, पण संकट कमी का होत नाहीत? स्वामी म्हणाले, अरे बाळा, संकट हे वादळासारखं असतं. वादळ आलं की झाडं खाली वाकतं, पण तुटत नाही. तूही तसाच राहा, नम्र पण मजबूत. संकट येईल, पण तू माझं नाव घे, जप कर, सेवा कर, जय जय रघुवीर समर्थ म्हणा आणि पहा, संकट स्वतः पळून जातील. स्वामींचे हे शब्द गोविंदच्या मनात कोरले गेले. तो रोज सकाळी आणि संध्याकाळी जप करू लागला. मनात स्वामींचं स्मरण ठेवू लागला. संकट तशीच होती, पण त्याचं मन बदललं. तो आता घाबरत नव्हता, तर विश्वासाने जगू लागला. हळूहळू त्याच्या आयुष्यात बदल दिसू लागला. कामात यश, घरात शांती, शरीरात सुधारणा. तो पुन्हा अक्कलकोटला गेला आणि स्वामींच्या चरणी नम्रतेने म्हणाला, स्वामी, तुमचं वचन खरं ठरलं. मी संकटांना हरवलं नाही, पण संकट मला हरवू शकली नाहीत. स्वामी समर्थ स्मित हास्य करून म्हणाले, हेच मी तुला शिकवायचं होतं बाळा. संकटानं शत्रू न समजता गुरु समजावं. ते आपल्याला धैर्य, श्रद्धा आणि संयम शिकवतं. संकट आलं म्हणजे मी दूर नाही, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त माझं नाव घे आणि पुढे चालत राहा. तेवढं बोलून स्वामी समर्थ म्हणाले, ज्याने माझं नाव श्रद्धेने घेतलं त्यांचं कोणतंही संकट कधी टिकत नाही. संकट हे परीक्षेचं रूप असतं, पण भक्तांसाठी ते आशीर्वाद ठरतं. स्वामी समर्थांचा संदेश: संकट आलं म्हणून रडू नकोस. श्रद्धा ठेव, सेवा कर आणि माझं नाव घे. मी आहेच तुझ्या मागे. जय जय रघुवीर समर्थ.